नमस्कार मित्रा मैत्रिणीनं, झालं का जेवण बिवण? बघा माझं सकाळी जेवण झाले, आज आले हे बघा टमाट्यातलं गवत उपटाला. बरेच दिवस झाले रानातच नव्हते आले बघा. दुखत होतं जरसं का, आजारी पडले होते, त्यामुळं रानातच नव्हते आले बघा. तर आज आले रानात बघा. हे टमाट्याचं ते भर लावायचे होते, ते मी पुढं पुढं गवत उपटते आणि ते मागून भर लावते. तर बघा की आम्ही थोडेच टमाटे केले, 10-11 बेड नुसतं. नवीनच ना, आम्हाला एवढं माहीत नाही, म्हणजे आम्ही कधी लावले नाही ना, ह्याच वर्षी लावले. तर थोडेच लावले. तर इकडं बघा, हे याच्या सगळ्यांनी टमाटे केलेले. ते तिथपर्यंत आहे का ते घर दिसतंय का तिथून तर पार इथपर्यंत सगळे टमाटेच केले. सगळ्याला वाट्याने दिलेले आहे थोडं थोडं. तर ह्या बघा हे ऊस आहे बघा, 86 ऊस आहे बघा, किती भारी ऊस आला आहे. त्याला पाणी चालू आहे बघा. ते बघा तिकडं मालक ते कैऱ्या तोडीत तर बघा. आता म्हणले भूक लागली, कैरी तोडतो एक भाकरी संग खायला. म्हणलं तोडा बा आता, आपलंच आहे म्हणलं तोडा. तर बघा किती कैऱ्या आल्या, तुम्हाला दाखवते मी कैरी. तुम्ही म्हणता खरंच कैरी लई खाऊ वाटली कैरी मला. हे बघा ऊसाला पाणी चालू आहे बघा, हा तुम्हाला दाखवत्या. असं बदा बदा पाणी ना, तर कुणा कुणाला तर पाणी नाही. तर ह्या बघा किती पाणी बघा, बदा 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 चालू आहे बघा. बघा त्या ऊसाला चालू आहे, या ऊसाला. हे बघा इथं पाण्याची टाकी काय म्हणते त्याला, ते मला माहीत नाही त्याला काय म्हणतात. तर बघा हे बी वाट्याने दिलेले बघा. हे अर्धा एकर आहे, याच्यात टमाटे लावले दुसऱ्यांनी. तर बघा हे बघा हे वेगळाच ऊस आहे बाय. हे बघा हे ऊस कोणता आहे, 86 नाही हो, पलीकडचा 86, हे कोणचा काट्याचा ऊस आहे बघा. तर बघा तुम्हाला कैऱ्या दाखवते किती कैऱ्या आले काय, तुम्ही म्हणता खरंच. हे बघा किती पाणी चालू आहे, बदा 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 पाणी चालू आहे याला. हे बघा केळी आहे इथं, असे आंबे पिकलेत खायला, तुमच्या तोंडाला पाणी येईन. कैऱ्या दाखवते बघा तुम्हाला मी, कैऱ्या दाखवते थांबा. हे बघा किती कैऱ्यात इकडं बघा, आहेत का नाहीत बघा, लय मोठ्या त्या कैऱ्यात, असा गोड मस्त भाकरी संग खायला दुपारी मस्त अशी मीठ लावायचं याला, हळद लावायची, मस्त खायची. आता बघा मी तोडी कैरी, आता बघा माझ्या तोंडाला पाणी सुटलं इथं, तुमच्या तर कम नाही सुटायचं. तर बघा खुरपा आणलं बाय सोबतच. तर बघा मी आता तोडते द्या, आंबटच नाही बिलकुल, मीठ लावायची गरज नाही, खिशातच होते. आता भूक लागली, असली भारी कैरी बघा. तुम्हाला खायची असेल तर देऊ का, पाठवून देते मोबाईलमध्ये. तर बघा आता त्यांचं नाही का त्यांचा आठ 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 बेड राहिलेत आणि माझं गवत उपटायचे पाचच राहिलेत. ते भर लावितात ना मागून, त्यांचे तीनच झालेत आणि माझे पाच राहिलेत. आता सात झालेत बघा. तर बघा कैरी मस्त खाते बघा. आता भाकर खायची, आता नाही खायची, नंतर खायची दुपारी. आता तर खाल्ली. आले दर्शक सावलीला बसले. हा बघा एवढे आंब्याचे झाड. तर बघा त्या तिथून सुरुवात होती, तर बघा ह्या एक कुपाटीकड संपती. ह्या बघा आमचं डोली कुत्रं बी आहे, लय ढोबळ आहे, लय मोठं आहे. काय करतात तुम्ही इथं? हा बघा माकडा कैरी खात बसले तिथं, बघितलं का? हे बघा मी घेतली तर त्यांनी बी घेतली. बघा किती हेवा देवा असते. तुम्हाला कशाला आणलंय रानात? कैऱ्या खायला आणलंय का? इथं गब्भर लावा मपलं झालेलं आहे, आपले पाचच राहिले. तुमच्यापेक्षा मी कना कना काम करते माहिती आहे का? इथं खुशालवाणी खात बसला. भाकर खाल्ली नाही सकाळी तुम्ही? दोन भाकरी खाऊन आला तर भाकर खाल्ली नाही? दोन भाकरी चहा पाव आणि तरी बी म्हणे भूक लागली आता का आणले खायला, म्हणून मी डबाच नाही आणला. तर बघा इकडं पोरीला झोपी लावलंय, झोका बांधलाय. हे बघा इतके झाली भर लावायची. बघा टमाटे केवढ्या केवढ्याला आले तर आता लावले तर 8 दिवस झालेत बघा. तर तुम्ही सांगा बरं याला कोणतं औषध मारावं, खत मारावं, सांगा बरं कमेंटमध्ये. कोणतं तणनाशक मारावं? तणनाशक काय मला म्हणता येत नाही, ते काय असतंय ते जाऊन द्या बरं. तणनाशक नाही, कोणतं औषध आहे ते सांगा मित्रांनो. तुम्ही जर लाईत असतात ना टमाटे तर सांगा आम्हाला कोणतं औषध आणि चांगले ते चांगले कोणत्या औषधाने, मग आम्ही आणतो बघा.
तणनाशक नसते.
हां काय असतं मग औषध फिवषध कोणतं असेल ना? या बघा ते औषध टाकलंय ना कोणतं तरी. तर बघा तुम्हाला दाखवते मी कोणतं खत टाकलंय बघा, तुम्हाला दाखवते. मला सांगा, मला माहिती नाही, नाहीतर मी ते शाबू म्हणून खाऊन घेईन. बघा बरं मला सांगा हे कोणतं औषध आहे काय आहे. ह्या बघा ह्या बकेटीत आहे. मला तर शाबू आणि दिसायला लागली. मी आल्या आल्या म्हणलं शाबू आहे काय याच्यात? हा ते म्हणे गाव पंगत दिली आज काहीतरी आहे म्हणे, उपास आहे टुला ठुलाय म्हणे उरलेला खायला. मी म्हणलं मला नाही खायचा. तर नक्की सांगा ते कमेंटमध्ये काय आहे काय नाही. ह्या बघा इथं नारळाचं झाड आहे, तर नारळ नाही, नारळ नेले बघा तोडून. तुम्हाला दाखवते. तिकडे एक मोटर चालू आहे. ह्या बघा ह्या इकडे एक मोटर चालू आहे. इकडे नाही बा वानेर, तिकडे लय वानेर होतं. आज दुसऱ्या शेतात आले मी, आज ऊसाच्या शेतात नाही आहे. ह्या बघा इथं किती पाणी बघा.
हे बघा कुत्रं बी आहे आमचं. हे बघा कुत्रं माझ्या मागं मागच येतंय बघा. तर तुम्हाला दाखवते बघा ती त्याला बी किती पाण्यात पोह वाटतंय बघा, पाण्यात कसं पोहत आहे. तर बघा इथं बी मोटर चालू आहे, पाण्याची कमी नाही बघा आम्हाला, लय पाणी इकडं बघा. इथं चालू आहे आळूचे पानं आहे इथं. मी तर रोज न्यायचे आळूचे पानं खायला, इतक्या भारी वाड्या लागत आहेत ना. तर इकडं बघा सगळं हे बघा म्हणजे आंब्याचं ते असं ते जाळी लावलेली बघा. इकडं जनावराचा कडबा ते खायला. तर मित्रांनो बॅलन्स नव्हतं मोबाईलमध्ये, त्यामुळे व्हिडिओच नव्हता काढा. बॅलन्स टाकायलाच पैसे नव्हते, काय सांगावं तुम्हाला. घेतले कोणाकोण तरी उसने पासने आणि रात्री टाकले. आता व्हिडिओ पडन संध्याकाळी. नक्की आवडला तर कमेंट करा, सबस्क्रायबर करा. या कैरी खायला. हां जा, मी पाठवते तुम्हाला मोबाईलमधून खा. तर मित्रांनो मग काम राहिले पुन्हा मला खवळते, त्यामुळे आता बंद करते. बाय.